तुमचं वजन जास्त आहे का? कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे? तुम्हाला शुगर आहे का? गहू किंवा तांदूळ यामुळे येणारा जडपणा, अपचन तुम्हाला कमी करायचं आहे का? अगदी तीनच आठवड्यात तुम्हाला या सगळ्या समस्यांमध्ये नक्की फायदा होईल असा आपला आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार मंडळी, नवरात्री स्पेशल सिरीज मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. ही नवरात्री सिरीज असली तरी दैनंदिन जीवनातले उपयोगी असेच विषय आपण सध्या पाहत आहोत. आज आपण असे तांदूळ पाहणार आहोत ज्यामुळे तुमचं वजन कमी होईल, शुगर, कोलेस्ट्रॉल अशा विकारांमध्ये नक्की फायदा होईल आणि इतरही असंख्य फायदे होतील. अनेकांना उपवासाने पित्त होतं, डोकं दुखतं अशा तक्रारींसाठी तर हा अगदी उत्तम आहार आहे. तुम्हाला यामुळे पित्तही होणार नाही, उलट अम्लपित्ताचा त्रास असेल तर तो कमी व्हायला यामुळे मदत होईल. चला तर मग वळूया आजच्या विषयाकडे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. arham ayurved चॅनलचा उद्देश केवळ आधुनिक शास्त्रानुसार कुठल्याही पदार्थाची माहिती देणं, त्यात किती कार्बोहायड्रेट्स, किती प्रोटीन्स, किती फॅट्स आहेत हे सांगणं एवढाच नसून आयुर्वेदानुसार त्याचे गुण, अवगुण आणि त्यांचा आपल्या आहारात समावेश कसा करता येईल याची शास्त्रीय माहिती जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवणं हाच आहे. ज्याला वरीचे तांदूळ किंवा भगर म्हणतात ते आपल्याला फक्त उपवासाच्या दिवशीच आठवतात. तेही सध्या साबुदाण्याचं, बटाट्याचं प्रस्थ फारच वाढलंय, त्याच्यामुळे भगर या उपवासाला चालत नाही, त्या उपवासाला चालत नाही असं म्हणून फारच क्वचित खाल्ली जाते. विशेषतः हे एक प्रकारचं धान्य किंवा अन्न आहे, त्यामुळे सोमवारी किंवा शंकराच्या उपवासाला हे चालत नाही अशी एक समजूत असते बऱ्याच जणांची. पण shabudana, शेंगदाणा, बटाट्याचे वेफर्स हे पदार्थ उपवासाला कसे काय चालतात बुवा? यामागचं लॉजिक नेमकं काय असावं हे मला तरी अजून कळलेलं नाही. shabudana, तळलेले पदार्थ, बटाटा या सगळ्यांपेक्षा फार हेल्दी ऑप्शन असलेले हे वरईचे तांदूळ सगळ्याच उपवासाला खायला काहीच हरकत नाही. शेवटी हे नियम कोणी बनवलेत? आपणच ना. मग काही चुकीच्या सवयी असतील तर त्या बदलून आरोग्यासाठी उपयुक्त अशा परंपरा आपणच सुरू करायला काय हरकत आहे? आयुर्वेदानुसार भगर हे एक प्रकारचं क्षुद्र धान्य किंवा तृणधान्य आहे. याचे गुण सांगताना आयुर्वेदात म्हटले, क्षुद्रम धान्यम अनुष्णम स्यात् कषायम लघुलेखनम मधुरम कटुकम पाके वृक्षम च क्लेद शोषकम वातकृत बद्ध विटकम च पित्त रक्त कफापहम. मला ना संस्कृत भाषा फार आवडते, कारण थोड्या शब्दात खूप मोठा आशय सांगण्याची या भाषेची क्षमता आहे. बघा ना, या दोन तीन ओळीत किती गुण सांगितलेत. हे क्षुद्रधान्य अनुष्ण आहे, म्हणजे उष्ण नाही आणि फार शीत नाही. थोडीशी तुरट आणि मधुर चवीची ही भगर पचायला अतिशय हलकी आहे. त्याचा पुढचा गुण सांगितलाय लेखन, म्हणजे शरीरातला कफ, मेद किंवा चिकटपणा शुद्ध करणारा. म्हणून वाढलेलं वजन, कोलेस्ट्रॉल, चरबी या सगळ्यांसाठी भगर अगदी आयडियल आहे. आणि हे आजार तर आपल्या सध्याच्या जीवनशैलीची देणगीच आहे. अगदी प्रत्येक घरात या आजारांपैकी एक तरी आजार आढळतोच. बैठी जीवनशैली आणि आहारात भरपूर गहू, तांदूळ अशा स्निग्ध धान्यांचं प्रमाण, तेलाचंही प्रमाण जास्त आहे, त्यामुळे असे विकार दिवसेंदिवस वाढतायत.
तुमची जीवनशैली बैठी असेल, वजन जास्त असेल तर तुम्ही गहू तांदळाऐवजी भगरचा समावेश आहारात नक्की वाढवायला हवा. यामुळे लेखन म्हणजे मेद कमी करण्याचं काम होतं आणि फॅट्स कमी झाले की एकंदर आरोग्याची गुणवत्ता सुधारते. साधारण चाळीस पंचेचाळीस नंतर सगळ्या स्त्री पुरुषांच्या शरीरात मेदाचं प्रमाण वाढायला लागतं आणि मसल्सचं प्रमाण कमी कमी होत जातं. हे रोखण्यासाठी अशी धान्य चाळीशी नंतर रोजच्याच आहारात असायला हवी. ही भगर वृक्ष आहे म्हणजे शरीरात थोडा कोरडेपणा निर्माण करते, त्यामुळे सर्दी, खोकला असे कफाचे विकार देखील या धान्यामुळे कमी व्हायला मदत होते. जेव्हा हवेत दमटपणा असतो, पावसाळी हवा असते, त्या काळात सगळ्यांनाच कफ किंवा सर्दी होण्याची शक्यता जास्त असते. त्या काळात सगळ्यांच्या आहारात ही भगर असायला हवी. यामध्ये क्लेद म्हणजे शरीरातला अनावश्यक द्रवभाग किंवा ओलसरपणा कमी करण्याचा गुण आहे. त्यामुळे पित्त, रक्तपित्त, आम्लपित्त अशा विकारात देखील भगरचा उपयोग होतो. अतिसार, ग्रहणी ज्यामध्ये वारंवार मलप्रवृत्ती होते, जुलाब होतात, अशा व्याधीत देखील यामुळेच भगरचा फायदा होतो. कारण याचा गुण आहे बद्ध विटकम, म्हणजे मलप्रवृत्ती बांधून करण्यासाठी उपयुक्त असा याचा गुण आहे. ज्यांना वारंवार हायपर ऍसिडिटी म्हणजे खूप आम्लपित्त होतं, जळजळ होते, थोडं काही खाल्लं की पोट बिघडतं, जुलाब होतात, ज्यांची पचनशक्ती मंद आहे अशांसाठी हे अतिशय उत्तम धान्य आहे. मात्र ज्यांना मलावरोध आहे, खूप कोरडेपणा आहे, त्यांनी भगर कमी खायला हवी किंवा भगर खायचीच असेल तर त्यामध्ये तूप अवश्य घालायला हवं, म्हणजे कोरडेपणा नियंत्रणात राहतो. आयुर्वेदात याला भग्न संधानकर असं म्हटलंय, म्हणजे जिथे झीज झालीये, फ्रॅक्चर झालंय, हाडांचे विकार आहेत किंवा लिगामेंट टिअर झालंय, अशा सगळ्या ठिकाणी ही झीज भरून आणण्याचं काम भगर करते. मधुमेहींसाठी तर याच्यासारखं दुसरं धान्यच नाही. मधुमेह हा जीवनशैलीजन्य आजार आहे आणि सध्या त्याचं प्रमाण वाढतंय. भारताची तर डायबेटिक कॅपिटल होण्याच्या दिशेनं वाटचाल चालू आहे, कारण आपण आपली खाद्य संस्कृती, आहार परंपरा विसरून पाश्चिमात्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी आदर्श मानायला लागलो होतो. जे आदिवासी असतात ना, त्यांना मधुमेह फारच क्वचित होतो, कारण त्यांच्या आहारात क्षुद्र धान्य असतात, ही तृणधान्य असतात, millets असतात, ते तांदूळ किंवा गव्हापासून लांबच राहतात. ही धान्य आहेत ती कमी पाण्यावर उगवणारी, कमी प्रतीच्या जमिनीमध्ये सुद्धा उगवणारी असल्यामुळे पूर्वीच्या काळी आदिवासींचं हेच प्रमुख अन्न होतं. शहरी जीवनाची देणगी म्हणजे तिन्ही त्रिकाळ गहू आणि भात, यामुळे स्थूलता, कोलेस्ट्रॉल, मधुमेह, हृदयरोग असे आजार वाढतायत. या भगरचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप लो आहे. म्हणजे काय, तर पदार्थ खाल्ल्यानंतर रक्तातील साखर निर्माण होण्याचं जे प्रमाण आहे त्याला ग्लायसेमिक इंडेक्स म्हटलं जातं. काही काही पदार्थांमुळे शरीरातली किंवा रक्तातली साखर खूप वेगानं वाढते, ते पदार्थ हाय ग्लायसेमिक इंडेक्स या कॅटेगरीत येतात. ज्या पदार्थांमुळे रक्तातली साखर खूप वेगानं वाढत नाही त्यांना ग्लोलायसेमिक इंडेक्स असं म्हणतात. जवळजवळ सगळी तृणधान्य म्हणजे millets ज्याला म्हणतात ती याच वर्गातली असतात. विशेषतः भगरचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे, त्यामुळे डायबेटीस होऊ नये किंवा झाला असेल तर नियंत्रणात राहावा म्हणून भगरचा समावेश आहारात करायलाच हवा.
या सगळ्या आजारांपासून दूर राहायचं असेल तर त्यासाठीच आपल्या मूळ खाद्य संस्कृतीकडे वळायला हवं आणि त्याचा एक महत्वाचा भाग म्हणजे ही तृणधान्य आहेत. बाकीची बरीच तृणधान्य सगळीकडे सहज मिळत नाहीत, मात्र भगर सगळीकडे तुम्हाला सहज अवेलेबल होऊ शकते. millets किंवा ही जी तृणधान्य आहेत त्याचे फायदे मोठ्या माणसांना कुठल्या ना कुठल्या मार्गाने कळतात तरी, त्यामुळे आपण त्याचा समावेश आहारात करतोय. मात्र लहान मुलांना याची सवय नसते, म्हणजे आपणच लावत नाही. त्यामुळे बऱ्याच कुटुंबामध्ये उपवासाच्या दिवशी खास मुलांसाठी shabudana, बटाटा असे प्रकार केले जातात. मात्र अगदी लहानपणापासून मुलांना आपण या तृणधान्यांची ओळख आणि त्याचे फायदे समजावून सांगायलाच हवेत. <clears throat> किंबहुना अगदी लहान बाळाला वरचा आहार सुरू केला की आधी भगर, राजगिरा अशी हलकी तृणधान्य सुरू केली तर त्यांचं पोषण मूल्यही चांगलं असतं आणि ही पचायला हलकी असतात. त्यामुळे अगदी लहानपणापासून या धान्याची ओळख, त्याची टेस्ट मुलांना करून द्यायला हवी. तर मंडळी, फक्त उपवासाच्या दिवशी भगर खायला हवी हा समजच आपण मोडीत काढायला हवा आणि दैनंदिन आहारात भगरचा समावेश करायलाच हवा. shabudana किंवा इतर जड धान्यांपेक्षा हे धान्य कितीतरी उजवं आहे. भगरचा आहारात समावेश कसा करायचा याच्या अनेक रेसिपीज तुम्हाला सहज सापडतील. त्याची भाकरी, डोसे, थालपीठ, इडली असे असंख्य प्रकार होऊ शकतात. आता पाहूया आपलं आजचं थ्री वीक्स चॅलेंज. जर तुमचं वजन वाढलेलं असेल, कोलेस्ट्रॉल असेल किंवा शुगर असेल तर तुम्ही तीन आठवडे गहू आणि तांदूळ बंद करून भगर, राजगिरा, नाचणी यांचा समावेश प्रत्येक जेवणात करून पहा. अर्थात योग्य व्यायाम, तुमची जीवनशैली महत्वाची आहे. पण जर औषध चालू असतानाही शुगर कमी होत नसेल, वजन कमी होत नसेल तर तुम्ही आहारात तृणधान्यांचा समावेश करायला हवा. हळूहळू तुमची औषधांची गरज कमी होत जाईल. फक्त त्यासाठी आपल्या जिभेवर नियंत्रण महत्वाचं आहे. एक काळजी मात्र या तृणधान्यांच्या बाबतीत नक्की घ्यायला हवी, ती म्हणजे ही वृक्ष आहेत, वात वाढवणारी आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही सलग बरेच दिवस या तृणधान्यांचा वापर आहारात करणार असाल तर त्याबरोबरीने घरी बनवलेलं तूप अवश्य हवंच. आपण काय करतो, सुपर फूड या कन्सेप्टसाठी आजूबाजूला जगभरात शोधत राहतो, पण आपल्याकडची, आपल्या मातीतली ही सुपर फूड्स पुन्हा प्रतिष्ठित करायला हवीत. त्यांचा आपल्या आहारात सन्मानानं समावेश करायला हवा. आपल्या घरातल्या लहान मुलांपासून या धान्याची आवड निर्माण करणं हे आपलंच काम आहे. या सुपर फूड्सच्या वेगवेगळ्या रेसिपी घरात वारंवार बनायला हव्यात आणि त्याची एक टेस्ट सगळ्या कुटुंबियांसाठी आपणच डेव्हलप करायला हवी. तर मंडळी, तयार आहात का हे चॅलेंज घ्यायला? तीन आठवडे गहू आणि तांदूळ बंद करून भगर, राजगिरा, नाचणी, ज्वारी या millets चा म्हणजे तृणधान्यांचा आपल्या आहारात समावेश करा. त्यामुळे तुमचं वजन, कोलेस्ट्रॉल, पित्त, पचन संस्था यावर काय परिणाम झाला त्याचं निरीक्षण करा आणि ते आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला बॉर्डरलाईन शुगर असेल किंवा तुम्ही डायबेटिक पेशंट असाल तर हे चॅलेंज तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. आधी म्हणजे हे सुरू करण्यापूर्वी एकदा तुमची जेवणापूर्वीची, जेवणानंतरची शुगर चेक करा आणि पुन्हा एकवीस दिवसानंतर ही शुगर चेक करा. तुम्हाला यात लक्षणीय फरक नक्की दिसेल.
तर मंडळी, कशी वाटली आजची आपली भगर विषयीची माहिती? आशा आहे की ही नवीन वाटली असेल, तुम्हाला उपयुक्त वाटली असेल. मग हा व्हिडिओ आपल्या परिचितांबरोबर नक्की शेअर करा. विशेषतः ज्यांना शुगर आहे, वजन वाढलेलं आहे, कोलेस्ट्रॉल आहे, अशा मंडळींना हा व्हिडिओ नक्की पाठवा. तुम्हाला आलेले अनुभव कमेंट्समध्ये आम्हाला अवश्य कळवा. आणि शेवटचं पण महत्त्वाचं, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन वाढलं की आमची एनर्जी वाढते, आमचा कॉन्फिडन्स वाढतो. सबस्क्रिप्शन म्हणजे काय, तर आमच्या पाठीवर दिलेली कौतुकाची थाप आहे किंवा तुमच्या पसंतीची पावती आहे. भेटत राहू असेच विषय घेऊन. शुभम भवतु. धन्यवाद.